आता पुन्हा कधी येणं होईल माहिती नाही, त्यामुळे वाटलं परत एकदा कराडला जावं, सगळ्यांना भेटून घ्यावं. मम्मानं आधीच विचारलं होतं खायला काय करू सांग. म्हटलं तुझ्या हातचे गरमागरम मेदूवडे आवडतात मला, त्यामुळे फक्त तेवढेच कर. तिनं ते तर केलेच, पण समोर इतके पदार्थ ठेवले. घरच्या भोपळ्याच्या घाऱ्या, कुरडईचा चीक करून ठेवला होता माझ्यासाठी. ही आंबापोळी मावशीनं दिलेली होती आणि गाजराचा हलवा केला होता. बरं, हे फक्त एवढ्यावर थांबलं नाही, मला आवडते म्हणून तिच्या हातची शेव सुद्धा होती. ताजं लोणी आल्यावर मला आवाज दिला, गौरी लोणी खायला ये. गुळपोळी होतीच. स्ट्रीट फूडचं क्रेविंग होत नसलं तरी या पदार्थांचं क्रेविंग न संपणार आहे. एवढं सगळं खाल्ल्यावर पप्पा म्हणाले, चल तुला बाहेरून काय काय आणायचंय सांग. खूप दिवसांनी मंडईत गेले आणि येताना बऱ्याच गोष्टी घेऊन आले, जसं की सुरभीच्या या चटण्या वगैरे खूपच चांगल्या आहेत, त्यामुळे त्यासोबत न्यायला घेतल्या. पप्पा म्हणाले, राजपुरोहितचा ढोकळा खाल्लेला नाहीयेस तू, त्यामुळे जाता जाता तो सुद्धा घेऊया. पप्पांनी ढोकळा घेऊन दिला. घरी आल्यावर मम्माला म्हटलं, अगं इतकं सगळं कशाला करतेस? तर म्हणाली, कारण तू आलीस की कधी काळी माझ्यासाठी हे सगळं करणारी माझी आई मला आठवते.